नमस्कार मित्रांनो, ovibhaktiDesk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला वसुदेव आणि देवकीची कथा सांगणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या ovibhaktiDesk चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जरासंधाच्या दोन मुलीशी कंसाचे लग्न झाले आणि मगध देशातल्या जरासंधाच्या माणसाची मथुरेत कोणते ना कोणते निमित्त काढून येणे जाणे सुरू झाले. संधी मिळताच कंसाची स्तुती करून व त्याला खुश करून ती माणसे राज्ययंत्रणेतील महत्त्वाच्या जागा बळकावू लागली. प्रजा साहजिकच कंसावर नाराज होऊ लागली. प्रत्यक्ष त्याचे पिता उग्रसेन व कंस यांच्यामध्ये याच कारणावरून शताब्दी होऊ लागली. पण जोवर उग्रसेन राज्यपदावर आहे तोवर मगधवासियांची डाळ हवी तेवढी शिजणे कठीण आहे. हे हेरून जरासंधाची माणसं अधूनमधून कंसाच्या कानात कुजबुजू लागले. महाराज, वृद्धपणामुळे आपल्या वडिलांना राज्यकारभार करणे जसे जमायला हवे तसे जमत नाही. त्यातून आपल्याला जेवढी किंमत त्यांनी द्यायला हवी तेवढी ते देत नसल्याने प्रजेतही आपली किंमत कमी व्हायला लागली आहे. अशा परिस्थितीत कुठल्याही मार्गाने या राज्याचे राज्यपद आपण आपल्याकडे घेतलेच पाहिजे. या बाबतीत कुठलीही मदत करायला आम्ही मगधवासी आपल्या पाठीशी आहोत. जलांधराचा जावाई झाल्यापासून कंस हा गर्वाने फुगून अगदी ताळतंत्र सोडून वागू लागला होता. त्यामुळे मगध देशाहून आलेल्या तोडपुंज व पाताळयंत्री माणसांनी त्याला राजा होण्याचा दिलेला सल्ला ताबडतोब पडला. मग मोक्याच्या जागावर असलेल्या अधिकाऱ्यांना त्याने धन, धमकी इत्यादी मार्गाने वश करून घेतले आणि एके दिवशी आपल्या आईवडिलांना प्रत्यक्ष राजा राणींना कैद करून बंदिवासात टाकले. या प्रकाराने राज्यातल्या सर्वच प्रजेला धक्का बसला. जो आपल्या स्वार्थासाठी जन्मदात्या आईवडिलांना कारागृहात घालायला कमी करीत नाही त्याच्या लेखी आपली किंमत काय असणार अशी भीती प्रजेला वाटू लागली. पण आपला सासरा जलांधर हा आपल्या पाठीशी असल्यामुळे कंस प्रजेची फारशी पर्वा करीत नव्हता. मात्र असे असले तरी यादवासारख्या शूर, बुद्धिमान, संघटित आणि संख्येही मोठ्या असलेल्या जमातीकडे दुर्लक्ष करणे त्याला परवडण्यासारखे नव्हते. म्हणून त्यांच्याशी नातेसंबंध जोडून त्यांना आपलेसे करून घ्यावे या दृष्टीने त्याने आपला धाकटा चुलता देवक याची मुलगी देवकी हिचे लग्न यादव प्रमुख वसुदेव यांच्याशी लावून देण्याचे ठरविले.
वसुदेवाच्या कानी ही गोष्ट गेली. वास्तविक वसुदेवाचा एक विवाह झाला होता आणि देवकीशी लग्न करायला सांगण्यामागे कंसाचा काय हेतू होता हेही तो समजला होता. पण देवकी ही अतिशय स्वभावी व सुस्वरूप असल्यामुळे कंसाने वसुदेवाला याबद्दल विचारताच त्याने त्याला होकार दिला. मग राजवाड्यासमोरील भव्य प्रांगणात उभारलेल्या आणि विविध रंगी रत्नांनी व पुष्पपल्लवांनी शृंगारलेल्या भव्य मंडपात वसुदेव व देवकीचा विवाह अतिशय थाटामाटात पार पडला. लग्नाचे सर्व विधी पार पडल्यावर नवरा नवरीची वरात मथुरेच्या सीमेवरून वाहणाऱ्या यमुनाकाठाच्या वसुदेवाच्या वाड्याकडे जायला निघाली. पांढरे शुभ्र पाच घोडे जुंपलेल्या सुवर्णरथात वसुदेव देवकीचं कमालीचं देखणं व तेजपुंज जोडपं बसलं होतं. देवकी ही कंसाची आवडती बहीण असल्यामुळे वरातीचा रथ हाकण्याचं काम त्याने आपल्याहून स्वतःकडे घेतले होतं. नाना रंगाच्या फुलांनी भरलेल्या पेटाऱ्यातील फुलं हत्ती सोंडेत घेऊन ती त्या रथावर उधळीत आहेत. वादक निरनिराळी वाद्य मथुरा सुरावटीत व ठेक्यात वाजवीत आहेत आणि अधूनमधून कलावंतिणीचे मनोहर हरी नृत्य गायन चालले आहे. अशी ती वैभवशाली वरात दुतर्फा नागरिकांनी भरलेल्या व शृंगारलेल्या रस्त्याने पुढे पुढे सरकत असताना कुठून तरी आवाज आला, हे कंसा, ज्या देवकीचं लग्न तू वसुदेवाशी लावून दिल्याचा अतिशय आनंद मानित आहेस, तिच्याच उदरी आठव्या खेपेला जन्माला येणारा अवतारी मुलगा तुझा काळ ठरणार आहे. हे शब्द कानी पडताच कंस इकडे तिकडे पाहू लागला, पण त्याला तसे बोलणारे कोणी दिसेना. त्याच्या अवतीभोवती असलेल्या मगधदेशीय माणसानं त्याला ही आकाशवाणी झाली असं सांगू लागली.
तर नारद मुनीशी चांगला परिचय असलेली मंडळी हा आवाज नारद मुनीचाच असावा असे हमीपूर्वक सांगू लागली. आता नारद मुनी त्या लग्नाला आले होते ही गोष्ट खरी आहे, पण भविष्यवाणी कानी पडताच कंसासह सर्वच लोक जेव्हा इकडे तिकडे पाहू लागले तेव्हा नारद दिसेनासे झाले होते. ते काही का असेना, ते शब्द कानी पडताच कंसाच्या रोमरोमात अंगार फुलला. तशीच रथातून खाली उडी मारून त्याने कमरेची तरवार उजव्या हाती घेतली आणि डाव्या हाताने देवकीची वेणी घट्ट पकडून त्याने तिला रथाखाली खेचले. मग दात ओठ खात तो तिला म्हणाला, अवदसे, मी तुझं आजवर अपार कौतुक केलं आणि माझा वध तुझ्या पोटी जन्माला येणारं अवलक्षणी कार्टं करणार. पण मी जर तुला जिवंत ठेवीन तरच असं घडून येईल ना?
मी तर आत्ताच तुझे मस्तक उडवून टाकतो. याप्रमाणे बोलून कंसाने देवकीवर तलवारीचा हात उगारताच ती मोठ्याने ओरडली आणि म्हणाली, नाथ, मला वाचवा. त्याच वेळी रथाखाली उडी घेऊन व तलवार उगारलेल्या कंसाचा हात आपल्या हाती घट्ट पकडून वसुदेव चढत्या आवाजात त्याला म्हणाला, कंसा, काय चालवलं आहेस हे तू? एका निरापराध व दुर्बळ स्त्रीचा आणि त्यातूनच आजवर जी तुला अतिशय प्रिय होती
अशा बहिणीची हत्या करणं तुझ्यासारख्या वीराला शोभतं का? रागानं थरथर कापत कंस म्हणाला,
ही कसली बहीण? ही तर भावाच्या जीवावर उठलेली राक्षसी आहे, जिच्या पोटी जन्माला येणारं आठवं अवलक्षणी पोर माझा काळ ठरणार आहे. तिला मी जिवंत ठेवू? सोड माझा हात सोड, छाटू दे मला हिचं मुंडकं. कंसाचा हात तसाच धरलेला ठेवून वसुदेव त्याला म्हणाला, हे कंसा, ज्याचा स्वतःच्या कर्तृत्व शक्तीवर विश्वास नसतो असा कर्तव्यशून्य माणूसच ज्योतिषशास्त्राने किंवा इतर कोणी वर्तविलेल्या भविष्यावर विश्वास ठेवतो असं आजवर तूच म्हणत आलास ना? असं असता आज कुणीतरी या मंगल कार्यात विघ्न आणण्यासाठी वर्तवलेल्या भविष्यवाणीने तू इतका हादरून गेलास. त्यातून असं समजलं की ही भविष्यवाणी खरी ठरणार असली तरीही ती प्रत्यक्षात केव्हा उतरेल, तो आठवा पुत्र देवकीच्या उदरी जन्माला यायला तर अजून 10-15 वर्षाचा कालावधी जावा लागणार आहे. बरं, तो नुसता जन्माला येऊन चालणार नाही, तो तुझ्यासारख्या बलाढ्य वीराला मारण्याएवढा मोठा म्हणजे किमान 20 वर्ष वयाचा तरी व्हायला हवा. याचा अर्थ तुझ्या वधाची घटना आणखी 30-35 वर्षांनी घडून येणार. मग ज्या मुलाच्या जन्माचा अजून पत्ता नाही त्याच्या हातून 30-35 वर्षांनी घडून येणाऱ्या तुझ्या वधाबद्दल तू त्याच्या आईला आत्ताच जीवे मारायला निघाला आहेस.
वा रे वा न्याय! पण तू हे लक्षात असू दे की देवकी ही जरी तुझी बहीण असली तरी ती आता माझी पत्नी झालेली आहे आणि कुठल्याही रीतीनं तिचं रक्षण करणं हे तिच्या पती या नात्यानं माझं कर्तव्य आहे. तेव्हा तू असा विचार करू नकोस. एवढं सांगूनही जर तू देवकीचा प्राण घेतलास तर माझ्या आणि माझ्या शब्दात असलेल्या हजारो यादव वीरांच्या क्रोधाच्या वणव्यात तुझी आणि तुझ्या तालावर नाचणाऱ्याची राख रांगोळी झाल्याशिवाय राहणार नाही. वसुदेवाचं हे ज्वलहाल बोलणं ऐकून आणि त्याच्या अवतीभोवती असलेल्या शस्त्रधारी यादववीरांच्या
क्रुद्ध नजरा पाहून कंस नरमाईच्या स्वरूपात म्हणाला, वसुदेवा, संभाव्य रक्तपाताला भिवून नव्हे तर तुझ्या शब्दाला मान द्यायचा म्हणून मी देवकीचा वध करीत नाही. पण तिच्या पोटी जन्माला येणारे प्रत्येक मूल, मग तो मुलगा असो वा मुलगी, तू माझ्या स्वाधीन केले पाहिजे. माझी ही अट तुला मान्य आहे का? तेव्हा वसुदेवाच्या मनात विचार आला, नुकतीच जी कानी पडली ती आकाशवाणी असो या तपश्चर्येच्या बळावर भूतकाळ, वर्तमानकाळ व भविष्यकाळ जाणणाऱ्या नारद मुनींनी वर्तवलेले ते भविष्य असो, ते खरे ठरणारच. तेव्हा देवकीच्या उदरी जन्माला येणाऱ्या त्या आठव्याचे प्राण वाचवण्यासाठी तरी आपण सध्या या तामसी कंसाचे म्हणणे मान्य करणे योग्य ठरेल. मग त्या आठव्याच्या जन्मा अगोदर जरी त्या दुष्ट कंसाने आपल्या इतर रीतींनी कितीही जरी छळ केला तरी सोसला पाहिजे, असा विचार करून वसुदेवाने कंसाचे म्हणणे मान्य केले. त्याचबरोबर कंसाने वरातीच्या मिरवणुकीतील आपला सुवर्णरथ काढून तो त्यात बसला व आपल्या वाड्याकडे निघून गेला. तो निघून जाताच एका यादवाने वसुदेव देवकी यांना आपल्या रथात बसविले व इतर यादवांनी त्यांना तशाही परिस्थितीत वाजत गाजत एका मोठ्या वाड्यापर्यंत पोहोचविले. अशा प्रकारे वसुदेव आणि देवकीचे लग्न पार पडले. यापुढील कथाभाग पाहण्यासाठी माझ्या ovibhaktiDesk चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.